बोलले की अठ्ठावीसवा दिवस आहे. इनफॅक्टमध्ये ज्या ज्या वेळेला शिक्षण चा- संस्था चालवायच्या असतात आणि अन्न, आरोग्य आणि शिक्षण हा आपल्या राज्यघटनेतील एक महत्त्वाचा हिस्सा आहे आणि शिक्षणाच्या बाबतीत हे जे सरकार आहे हे मात्र भलतंच उदासीन आहे. आता मी तांबे सरांनी जी काही माहिती दिली की यांची फाईल ऑफिसमध्ये सचिवकडे आणि ती दादांकडे पाठवत नाही अर्थ खात्याकडे, आणि दादा म्हणतात ते पाठवून तोपर्यंत मी काहीच करू शकत नाही. मला असं वाटतंय की दादांचं हे म्हणणं साफ चुकीचं आहे. मंत्री आहात, जबाबदार आहात, तर तुम्हाला निर्णय घेणं आवश्यक आहे. नाही तर अजितदादांनी एक दौरा रद्द करावा आणि या ठिकाणी सांगावं, मी तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, कोणत्याही फाईलवर सही करू शकत नाही, सांगा मोकळा, आम्ही पुढचा निर्णय घेऊ. आता विधानसभा इलेक्शन दोन महिन्यावर येऊन ठेवलेले आहेत आणि दादांनी जर समजा अशी आनाकानी केली, आम्ही सुद्धा दादांना मतदान करताना हात आखडता घेऊ. तुम्ही असं समजू नका, तुम्ही सत्तेवर आहात, सगळे बेनिफिट घेतात आणि तीन चार लाखाचं मानधन घेतात, ओळशी, गाड्या, मोटरी, मोबाईल, अमुक डमुक, फोन, ऑफिस, कम्प्युटर. आणि का हो, शिक्षक जेवढा काम करतो त्याला सदा पगार देत नाही तुम्ही, त्याला पगार देत नाही, तरसात ठेवतात. हे सर्वस्वी चुकीचं आहे. म्हणून मी असं म्हणतो, मिनिमम वेज ऍक्ट नुसार प्रत्येक शिक्षकाला, तो खाजगी शाळेचा असो की सरकारी शाळेचा असो, त्याला पगार मिळालाच पाहिजे. जर आमचं सरकार गरीब असलेल्या आया बहिणींना दरमहा पंधराशे रुपये रेवड्यासारखं फुकट देऊ शकतात, अरे मग आठ तास राबणाऱ्या शिक्षकाला का बरं नको, का बरं नको? महाराष्ट्राची तिजोरी खाली झाली काय? जर खाली झाली तर आम्हाला सांगा की तिजोरी खाली झाली. मग आधी आमदारांचं आणि मंत्र्यांचं जे काही मानधन आहे ते बंद करा. आणि तुम्ही आता याच्या पुढे मंत्र्यांनो आपल्या खाजगी खर्चाने डिझेल पेट्रोल वापरून खाजगी गाड्यांवर प्रचार करा. आता अजितदादा असो की फडणवीस असो किंवा शिंदे असो, अरे पूर्ण महाराष्ट्रात फिरतायत. का फिरतायत? त्यांनी सरकार चालवणं बंद केलं, खुंटीला टांगलं, ते प्रचार करतायत, ते प्रचार करतायत. हा, मग प्रचारच करतायत, मतदानच हवंय तर तुमचा खरा मतदार या ठिकाणी बसलेला आहे. मी एकनाथ शिंदेना, देवेंद्र फडणवीस यांना आणि अजितदादांना सुचवतो, विनंती करत नाही, that is your responsibility to attend Azad Hind Manch. या चौकामध्ये येणं तुमची जबाबदारी आहे. तुम्ही असे पुष्कळ वेळा कान्या कोपऱ्यांमध्ये आणि बोडक्यांमध्ये जाता, खायला काय आणि दारू प्यायला काय? अरे मग शिक्षकांमध्ये यायला तुम्हाला काय लाज वाटते का? असे माणसं पुन्हा आमदार निवडून येऊ नये, ही आमची जबाबदारी आहे. म्हणून हा बोला.
तर या प्रकारे जर समजा टीडीएफ चे आमचे आमदार साहेब म्हणते, मी टीडीएफचाच माणूस आहे. T D F means what? Teacher Democratic Front. आणि म्हणजे लोक शिक्षक लोकशाही आघाडी आणि त्या लोकशाहीमध्ये लोक शब्द आहेत. म्हणजे कोण आहेत? जनावर बसले आहेत का? हे बी लोकच आहेत ना. मग लोकांचे प्रश्न सोडवणे हे महाराष्ट्र विधानमंडळ आणि मंत्रिमंडळाची जबाबदारी आहे. जर अर्थमंत्री अजितदादा म्हणत असतील की बा फाईल माझ्याकडे येऊ द्या, दादा, ऍब्सोल्युटली रॉंग, ऍब्सोल्युटली रॉंग. जर तुमच्या कानावर पडलं की फाईल त्या आमच्या सचिवालयामध्ये आहे, दादांनी मागवली पाहिजे, नाही तर त्या ठिकाणी गेलं पाहिजे आणि ताबडतोब त्याच्यावर आपलं मंजुरीची सही केली पाहिजे. आणि जर ते आनाकानी करत असतील, Mister Ajit Pawar, you are absolutely wrong. तुम्ही सरकार चालवण्याच्या लायकीचेच नाही आहे, मी असं जाहीर करतो. आणि म्हणून म्हणतो, व्हिडिओ व्हायरल करा तुम्ही, दादांपर्यंत पोहोचू द्या. एक जळगावचा दीड शाणा माणूस आला होता आणि मंत्र्यांना सांगत होता, तुम्ही त्या लायकीचेच नाही आहेत. अरे, मुंबईमध्ये असता, काय काय धंदे करता तुम्ही आणि दहा मिनिटं तुम्ही
शिक्षक संघटनेचे सल्लागार आहात तुम्ही शिक्षक संघटनेचे.
दहा दहा मिनिट, पाच दहा मिनिटं तुम्ही आझाद मैदानावर येऊ शकत नाही.
हा.
का नाही येत तुम्ही? याचं कारण तुम्ही अवॉइड करता. मागच्या वेळेला बी असंच काही एस टी वाल्यांचं आंदोलन चाललं होतं. अरे काय उद्धव ठाकरे, तुम्ही भेटलं तर पाहिजे यार, तुम्ही हा किंवा नाही तर म्हणा यार. पण ते लोक तुमच्या घरावर दगड मारा पडतं, तुम्ही मूर्खासारखे पिंजऱ्यात बसून राहिले, हे चुकीचं आहे. आणि आता शिंदेनी, एकनाथ शिंदेने जी काही त्या एस टी वाल्यांचं जे काही पगार वाढवले, मी शिंदेचं त्याबद्दल खूप अभिनंदन करतो. आणि असंच शिंदे साहेबांनी जशी एस टी वाल्यांच्यावर मेहरबानी केली, तशी मेहरबानी या शिक्षकांवर करावी की एस टी पेक्षा शिक्षण खातं हे जास्त जीवनावश्यक आहे आणि ही माणसं ऑलरेडी मेहनत करीत आहेत आणि म्हणून यांच्या बाबतीत तुम्ही मंजुरी देणं खूप आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला कुठलीही कॅबिनेटची गरज नाही. हा प्रश्न ऑलरेडी चव्हाट्यावर आलेला आहे. आणि जर शिक्षण मंत्री म्हणतात माझा पॉझिटिव्ह रिमार्क आहे, तर अजितदादाला काय प्रॉब्लेम आहे? पैसे काय तुम्हाला बारामतीचा एखादा कारखाना विकून द्यायचे आहे का? अरे, हा आमच्याच कराचा पैसा आहे. हा काय तुम्हाला अमेरिका, इंग्लंड, रशिया म्हणून I am F कडनं, वर्ल्ड बँक कडनं कर्ज घ्यायचं आहे का? अरे, आमच्याच कराचा पैसा आहे. आणि तुम्ही जर आम्हाला देण्याकानी करत असेल, दादा, तुमच्या बारा साखर कारखान्यांचा बी हिशोब होईल बरं, लक्षात ठेवा. हा, तुम्ही एवढी संपत्ती सरकून ठेवली आणि या शिक्षकांना पगार मिळत नाही, चुकीचं आहे. दादा, तुम्ही मंत्री बनण्याच्या लायकीचे नाही असं म्हणू आम्ही. म्हणून नागरिक बांधवांनो, आज तांबे साहेब आले आमदार म्हणून, त्यांनी आपली ठोस भूमिका घेतली पाहिजे. काय दादांच्या मेहरबानी निवडून येत नाही, ते शिक्षकांच्याच मेहरबानी निवडून येतात. म्हणून शिक्षकांची बाजू घेतली पाहिजे, शिक्षकांची बाजू घेतली. कोणताही मंत्री असो, फडणवीस असो, शिंदे असो की अजित पाटील असो की दादा असो, हे काय आपल्या साल्या मेवण्यांच्या पाहुण्यांनी या इथं बायाच्या मतांनी निवडता का? अरे ते या शिक्षकांच्या मताने निवडतात, या नागरिकांच्या मताने निवडतात. आणि मग निवडून आल्यावर, सत्तेला आल्यावर तुम्ही का बरं बेमान होता रे? का बेमान होता? तांबे साहेबांनी जर वेळ काढला अर्धा पाऊण तास या ठिकाणी येण्यासाठी, तुम्ही बी वेळ काढा, या, काय म्हणणं आहे तुमचं सांगा आणि समजलं तर मंजूर करा, खतम गोष्ट. प्रशासन चालवणं काही एवढी वाईट गोष्ट नाही आहे. असे काही म्हणत नाही की तुम्ही की चांद लाके दोन तारे लाके दो, असं काही नाही. हे जे आहे हे नेहमीच एक प्रोसिजर आहे. जिथं जिथं अशा गरज पडते त्या त्या वेळेला अर्थ खात्याने निर्णय घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि म्हणून दादा आता थोडंसं चुकीचं काम चाललेलं आहे. दादांनी भानावर यावं, एकनाथ शिंदेनी भानावर यावं, देवेंद्र फडणवीस भानावर यावं आणि शिक्षकांना डावलू नये. हा शिक्षक उद्याचा नागरिक घडत आहे, हा शिक्षक उद्याचा मतदार घडवत आहे, हा शिक्षक उद्याचा आमदार आणि खासदार घडवत आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून या शिक्षकाला डावलणं चुकीचं ठरणार आहे.